Chandrapur जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघात मतदार यादीत घोळ झाल्याचा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केला होता. यानंतर याबाबत पुन्हा चर्चा सुरू झाल्या. सहा हजार आठशे पन्नास वगळलेल्या मतदारांची नावं नोंदवणारे आरोपी निवडणूक आयोगानं शोधले नसल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. या संदर्भात पोलीस तक्रार, प्रशासन तक्रार आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करूनही चौकशी होत नसल्याचा आरोपही पराभूत काँग्रेस उमेदवार सुभाष धोटे यांनी केला आहे. ही जागा तीन हजार चौपन्न मतांनी जिंकणारे भाजप आमदार देवराव भोंगळे यांनी संशयित मतदारांविषयी भाजपनंही तक्रार केल्यानंतर चौकशी करून नावे वगळली असल्याचा खुलासा केला आहे.
सहा हजार आठशे पन्नास मतदार नोंदणी वगळणाऱ्या गुन्हेगारांची ओळख निवडणूक आयोगानं पटवली नसल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार सुभाष धोटे यांनी केला आहे. पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करूनही कोणताही तपास सुरू झाला नाही. गेल्या निवडणुकीत धोटे यांचा केवळ तीन हजार मतांनी पराभव झाला. आता राहुल गांधींनी मतचोरीचा आरोप केल्यानंतर हा मुद्दा समोर आला आहे.
निकाल लागल्यानंतर जेव्हा आम्ही तीन हजार मतांना पराभूत झाल्यानंतर आम्ही सगळी चौकशी करायला लागली, तर त्या आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये अठरा हजार मतं वाढलेली होती. त्यापैकी सहा हजार आठशे पन्नास मतं डिलीट केली तरी जवळपास अकरा हजार तीनशे मतं शिल्लक राहतात. मग आम्ही जेव्हा चौकशी केली, हे म्हणजे डिलीट केलेली मताची संख्या किंवा मतं कशी होती, तर राजुरा शहरामध्ये तीन हजार मतं ही बोगस मतं निघाली, ज्यांचा राजुरा किंवा जिल्ह्याशी किंवा महाराष्ट्राशी काही संबंध नाही. काही लोक तेलंगणातील, काही लोक छत्तीसगडतील, काही लोक गुजरातमधील, काही लोक उत्तर प्रदेशमधील असे नावाला आढळून आले. मग त्याच्यावर एफ आय आर केला तहसीलदारांनी.
यावर उत्तर देताना भाजपचे आमदार देवराव भोंगळे यांनी स्पष्ट केलं की भाजपनेही संशयास्पद मतदारांबद्दल तक्रार केली होती. त्यानंतर चौकशी करण्यात आली आणि नावं वगळण्यात आली. या आरोपांमध्ये कोणतेही तथ्य नसल्याचं ते म्हणाले. तर भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनीही राहुल गांधींना प्रश्न विचारत या प्रकरणावर भाष्य केलं. हा जाणून बुजून रचलेला कट असल्याचं मुनगंटीवार म्हणाले.
त्यांनी अर्ज जो दिला त्याच्यावर आम्ही सुद्धा आमचं पत्र द्यायला तयार आहोत की असा जो कोणी व्यक्ती त्या गडचांदूरचा होता त्याचा शोध घ्यावा, त्याचे जे काही मोबाईलचे नंबर असेल शोधावे आणि शोधून त्याला फासावर लटकवता येत असेल तर लटकवावं, त्याबद्दल आक्षेप असण्याचं कारण नाही. पण भारतीय जनता पार्टीच्या विजयाबद्दल शंका किंवा सनसनाटी निर्माण करण्याचं काम करू नये.
या ठिकाणी डिलिशन कोणतं झालं नाही. फक्त एक आमच्या लक्षात आलं होतं की काही मतदार त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न तेव्हा झाला होता. तर त्या संदर्भात तेव्हा आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार दिली बाकी आणि त्यानंतर त्या तक्रारीवरून स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यावेळेस तक्रार करून जे मतं फॉर्म ॲडसाठी आले होते ते रिजेक्ट केले. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ॲडिशन किंवा डिलिशन हे मात्र कुठेही झालं नाही.
राहुल गांधींच्या वक्तव्यावर या नेत्यांच्या विधानामुळे वाद आणखी वाढला आहे. हा मुद्दा आता केवळ राजुराच्या स्थानिक राजकीय क्षेत्रातच नाही तर राष्ट्रीय राजकारणातही चर्चेचा विषय बनला आहे.